या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला. या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला.
आणि सांगा शिकवा वाय शक्यतो ठरूनच देऊ नका. येत्यात म्हणजे 4 रुपयाच्या आशेनेच येते ती, दुसरं काय नाही.
अरे 50,000 रुपये माझ्या नवऱ्याला पेमेंट आहे ह्यांच्या.
अगं येऊ दे की पगार एखादा तरी येऊ दे की, का आधीचा सगळ्या गावात जाऊन दौंडी देते का 50,000 पगार, 50,000 पगार.
सरपंच या सरपंच.
हा या, आलो आलो. या मॅडम.
या बसा.
या सरपंच.
बसा मॅडम,
बसा.
कुठं वर काय सांगितलं, काय चाललंय?
काय नाही.
पण आता कसा मुलगा बघायचा तिला?
आता हे मी सांगायचं का तुम्हाला?
मग आता तुम्ही सांगा की.
तुमच्या समोर मी उभा आहे, राजबिंडा धष्टपुष्ट, गाव चालवणारा, अजून काय करायचं असं बघा.
लागले होय सांगाय.
विचार सरपंचांना.
काय अगं त्या डांगराने तर वाटोळ केलं सगळ्या गावाच्या, सरपंचाला विचार म्हणून सांगते.
नोकरीवरूनच काढून टाकलाय त्यांना, विचारा की तुम्ही.
अगं तुझं नशीब सांभाळ, दुसवट्यावली बायको केली त्यांनी ती नोरा कोरा खरखरीत गडी होता होय तू क्या.
काय झालंय काय आता तरी सांग.
काय सरपंच सांगू, अगोदरच माझं नशीब फुटक झाले, आता माझ्या संसाराची राख रांगोळी. धरा ही वाचा.
हे काय? आत्ता रे देवा.
हो, सांगा त्याला.
घरातले घरात मिटावलं असतं तर कशाला आम्ही आलो असतो सरपंच, सांगा की तिला.
हो जरा.
अयो ह्यो ढेकून तर मारायच्या आधीच मुतला की खडीभर. हा ए किरडीवाल्या, हा ह्यासाठी मुताय आलता होय रे माझ्या घरात तू?
तुम्ही जसं म्हणचाल तसं मी केलं.
बरोबर. अगदी.
तुम्ही म्हणला चांगली पोरगी या, तुला पण चांगला पगार आहे, मग ती करल तुझ्या संग लग्न. पण आता माझी नोकरी गेली की लगेच हिने पाठ फिरवली.
हे सांगितलं तुझं चुकतंय बरं का. तुला सांगितलं होतं 50,000 ते पगार आहे, पगार चांगला आहे आणि तो आहे, पण फक्त आता नोकरी काही दिवस ब्रेक दिलाय, 4-6 महिन्याने ती परत कामावर घेतील तेव्हा परत ते पगार चालू होणार आहे.
आणि घेतलंच नाही तर कामा
असला का विचार?
हे तुझ्या तोंडात असले शब्द का असतात नकारार्थी?
सरपंच आता मी काय सांगतोय ते ऐका.
हा हा बोल.
त्या कांत्याला जाऊ द्या पुण्याला, हे आवलात पहिली येड्याच्या हॉस्पिटलमध्ये जाऊ द्या, हे लय बाहेरची केस आहे.
अरे, तू जा, तू जा येड्याच्या हॉस्पिटलला.
हा? अगं, तुझं काय गिन्यान गेलं? हे सगळे आम्ही गावकरी आलोय सांगतोय काय येड बिड होय आम्ही? हा?
येडं बिडं
एक काम करा,
कसंच नांदानाला काही हा?
सांगण्या पलीकडचीच केस आहे हे, काय मिटता मिटणार नाही गाड्या.
मिटत नाही. अरे कसलं लका नाराज झालंय सांग की.
मग काय?
संगी कसली जुमनाला काय ह्याला?
अरे ह्याने लय काय केली, काय तुला सांगायचंय.
मला काय म्हणायचंय, एक आयडिया करू.
काय?
त्याला एक क्वार्टर पाजू आपण.
अयो.
देवकी चांगली भांडणं लावून त्या शिवार बी काटा बसणार नाही. ह्याच्या अंगात बघ कसं मग 12 हत्तीचं बळ येतंय.
सोडून गेलाय तो.
तुझ्या टेन्शनची काळजी म्हणूनच गेलाय ते. अजून एक क्वार्टर आणावं लागतं.
अरे लका, मला सवय नाही लका याची. लका तुम्ही कशाला उगाच.
अरे वा, आला आला.
ए हऱ्या, तरी हऱ्या माझा दोस्त आहे आणि माझा गुरु पण आहे. हऱ्या हऱ्या हा.
गुरु? गुरु आहे तुझा?
आणि त्याने काय सांगितलंय माहितीये का?
काय सांगितलंय?
बोलायचं कमी आणि हाणायचं जास्त. रोज.
तुला.
माझ्या संग.